भोळी सून. मकरचे लग्न सदूसोबत होते. सदू अतिशय साधी, सरळ आणि भोळी होती. तिला लोकांचे छक्के पंजे कळत नसे. ती कधीच कोणाविषयी वाईट विचार करत नसे. फक्त ती आपले काम करत. त्याचा फायदा तिच्या सासरची मंडळी घेत, तिच्याकडून घासून घेत आणि स्वतः आरामात बसून राहत. तिच्या नवऱ्याला हे पटत नसे, कारण त्याला सदू साधी आहे हे माहीत होते. त्यामुळे तो तिला समजवत, पण ती काही त्याच्याप्रमाणे वागत नसे. त्यामुळे मकर चिडत असे. ती मकरला काहीच म्हणत नसे, कारण ती त्याचा आदर करत. त्यांचे एकत्र कुटुंब होते. सर्वजण सदूच्या भोळेपणाचा फायदा घेत. ती कोणालाच उलट बोलत नसे. सर्व कामे तिच्यावर टाकली जात. ती सर्व काहीच न बोलता करत. भांडी पण ती एकटीच घासत. त्यामुळे आटपेपर्यंत रात्र होत. त्यामुळे मकर चिडत. नंतर मकर सर्वांसमोर तिच्यासाठी स्टँड घेतो आणि तिची बाजू मांडतो. त्यानंतर प्रत्येकाला कामे वाटून दिली जातात. तात्पर्य, प्रत्येकाने आपली बाजू मांडलीच पाहिजे. Thank you.